हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तीस साईज कटोरी ब्लाऊज एकाच कस्टमरचे असलेले तीन ब्लाऊज डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग कशी करायची हे सांगणार आहे मी तुम्हाला. तर आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता इथे मी तीन अस्तर घेतलेले आहेत आणि ब्लाऊज पीस देखील घेतलेले आहेत. तर ब्लाऊज पीस अगोदर साईडला ठेवूयात आणि दोन अस्तर साईडला ठेवूयात आणि एक अस्तरवरती मार्किंग करण्यासाठी अस्तर एक ओपन करायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर बघू शकता इथे मी अस्तर अशा पद्धतीने ओपन करून घेतलेलं आहे आणि बंद साईडने माप टाकायचे आहेत. तर अगोदर आपण पाठीमागचा भाग कट करणार आहोत. मार्किंग करण्यासाठी ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेबारा इंच, तर आपल्याला त्यात एक इंच ॲड करायचे आहे साडेतेरा. तर अशा पद्धतीने बंद साईडने टेप ठेवायचा आहे आणि साडेतेरा इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच आणि मुंडा देखील घ्यायचा आहे साडेपाच इंच. तर हा ब्लाऊज तीस साईजचा आहे, तर तिचा चौथा भाग करून घ्यायचा आहे साडेसात आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत साडेआठ आणि साडेनऊ. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेनऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. तर यातून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली कमरे साईडचं माप टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि नऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर या मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोलगळा टाकायचा आहे. तर जो काही तुमचा ब्लाऊजचा खोलगळा आहे त्यानुसार तुम्ही माप टाकायचं आहे आणि आखून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाठीमागच्या भागाची तर मार्किंग करून झालेली आहे. तर हा जो समोरचा भाग आहे इथं आपण कटोरीची मार्किंग करून घेऊयात. तर अशा पद्धतीने अगोदर एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्या साईडने परत एकदा सरळ उभी रेषा आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ओके, जी पहिली रेषा आहे इथून आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर आहे आपला साडेपाच इंच. तर इथून खाली मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंडा देखील आहे आपला साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि गळ्याची मार्किंग करायची आहे. तर अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि समोरील पुढचा गळा आहे सहा इंच. तर अशा पद्धतीने सहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे.
तर या ब्लाऊजची उंची आहे साडेबारा, तर त्यात आपल्याला एक इंच कमी करायचे आहे. साडेबारातून एक इंच कमी केल्यावरती साडे अकराला मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि साडे अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे. इथं आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहेत, म्हणजे तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेसात आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहे साडेआठ आणि साडेनऊ. तर अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि खाली साडे अकराला जिथं मार्किंग केलेले आहे तिथं साडेनऊमधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे आणि इथून खाली अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे कटोरी काढण्यासाठी. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे, अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे परत अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मुंड्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर कटोरी काढण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि नऊच्या निम्म करायचा आहे. तर टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे तिथून खाली अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि समोरील भागाला गोल आकार देण्यासाठी पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे. या काटकोनातून देखील पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कटोरीची मार्किंग करून कटोरी काढून घ्यायची आहे. ओके, तर ही जी दुसरी रेषा आहे तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि एक सरळ उभी रेषा आखून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती जोडून घ्यायचं आहे अगोदर आणि हा बिंदू आणि हा बिंदू जोडून घ्यायचा आहे. ओके, तर मार्किंग केलेले आहे याच्या निम्म घ्यायचं आहे, टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे. बघू शकता साडेसातची कटोरी निघलेली आहे आपली तीस साईजची. तर हा टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून खाली दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि बिंदू जोडून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीने. ओके, बघू शकता कटोरीची मार्किंग करून झालेली आहे. तर हा जो खालचा भाग राहिलेला आहे इथं आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर अशा पद्धतीने छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यात दीड इंच ॲड करायचे आहेत, म्हणजे साडेसात, साडेआठ आणि साडेनऊ म्हणजेच नऊ इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. तर एका साईडने अडीच आणि एका साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे.
आणि याचे निम्म घ्यायचं आहे आकार देण्यासाठी. तर टेप हा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मासोळी टाईप आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता मार्किंग करून झालेले आहे. त्या भागाची मार्किंग करून झाल्यावरती हा जो समोरचा भाग राहिलेला आहे तर इथं आपल्याला बाहीची मार्किंग करायची आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने हे अस्तर फोल्ड करायचं आहे आणि बंद साईडने मापं टाकायचे आहेत. तर बाहीची लांबी आहे साडेतीन इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडेचार. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे. तर इथून वरती छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेसात इंचाला मार्किंग करायचे आहे. तर तिथून पुढे मार्किंग केलेले आहे, तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि इथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. ओके, तर बाहीला आकार देण्यासाठी याचे निम्म घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे, फोल्ड करायचा आहे, मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून पुढे पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे आणि डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, बघू शकता अशा पद्धतीने. तर बघू शकता मार्किंग करून झालेली आहे. तर हा जो बाहीचा बाहेरचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे अगोदर. अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे आणि इथून पुढे सर्व कट करून घ्यायचं आहे कापड. तर हा जो आतल्या साईडचा आकार आहे हा आकार आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, बघू शकता बाहीची मार्किंग करून कटिंग करून झालेली आहे. तर आकार बघू शकता परफेक्ट असा आपला हा तयार झालेला आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घेतलेली आहे. तर बघू शकता हे दोन अस्तर मी घेतलेले आहेत, अशा पद्धतीने एकावरती एक ठेवलेले आहेत आणि हा जो भाग आहे पाठीमागचा अशा पद्धतीने यावरती ठेवायचा आहे बरोबर. जे कटिंग केलेले जो भाग आहेत ते ठेवायचे आहेत आणि मार्किंग करून कटिंग करून घ्यायचे आहे.
तर एका ब्लाऊजची बाही दहा इंच आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने पेपर कटिंग करून बाहीची लांबी टाकलेली आहे, म्हणजेच मार्किंग करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने कटोरीचा भाग देखील मार्किंग करून घेतलेला आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर अस्तरची कटिंग करून झालेली आहे. तर बघू शकता इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर एक एक पॅटर्न ठेवायचा आहे आणि ब्लाऊज पीसावरती कटिंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे तिन्ही ब्लाऊज कट करून झालेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने या कशी कटिंग करायची या ब्लाऊजची हे मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला आपली आजची ही पद्धत सोपी वाटली असेल आणि व्हिडिओ समजला असेल. तर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूयात अशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर या कटिंगबाबत तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल.